घराला लागलेल्या आगीनं कुटुंब उघड्यावर, मदतीची गरज. पिंपरखेड येथील घटना. बरडशेवाळा, पिंपरखेड, तालुका हदगाव येथील शेतमजूर दत्ता मसाजी साखरे, वयवर्ष 65, आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह रोज मजुरीला पूरक व्यवसाय म्हणून शेळीपालन करतात. नेहमीप्रमाणे सकाळी 11च्या दरम्यान आपल्या कुटुंबातील परिवारासह आपल्या दैनंदिन कामाला गेल्यावर शॉर्ट सर्किटनं लागलेल्या आगीत घरातील संसार उपयोगी सर्व साहित्य, घरातील वस्तू, अन्नधान्य, कपडे जळून खाक झाले. तर घर असलेली शेळीची पिल्लं जळली असून नुकसानीग्रस्त कुटुंब प्रमुख दत्ता मसाजी साखरे यांनी शासकीय मदतीच्या अपेक्षेवर संबंधित विभागासह प्रशासनाला लेखी निवेदनातून मागणी केली आहे. संबंधित उघड्यावर पडलेल्या साखरे कुटुंबाला मदतीची गरज आहे. नांदेड जिल्ह्यातील अनेक आगपीडित कुटुंबाला नांदेड येथील साईप्रसाद परिवाराकडून कोणताही चेहरा समोर न येता मदत करत उघड्यावर पडलेल्या कुटुंबाला सावरण्यासाठी मदत करत सामाजिक बांधिलकी जोपासली असल्यानं साईप्रसाद परिवाराकडून अपेक्षा व्यक्त होत आहेत.